आपला भाग मला वाटतं तापमान जास्त आहे आपल्या भागात, तर शक्यतो मोठी गाय विकत घेऊ नये.
हा हा
लहान कारोड आपल्या घरची नसली बी तर बाहेरच्या भागातून जर गाय आणायची, गाय आणण्यापेक्षा कारोड आणायची आणि ती लहानची मोठी करायची, तिला वातावरण सुटून जातं, बिमार पडत नाही जास्त.
हम्म.
मग जास्त
मित्रांनो, मी सिद्धू पडोळ, आपण पाहत आहात dudh utpadak shetkari raja हा युट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लाडसावंगी या गावामध्ये भाऊसाहेब पडोळ यांच्या मुक्त गोठ्यावर. तर मित्रांनो, आज आपण भाऊसाहेब पडोळ यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. त्यांनी कसं गायचं संगोपन केलं आणि एक गायीपासून त्यांनी किती आतापर्यंत किती गायी केल्या, कालवडी कशा त्यांनी जोपासना केली त्यांची, आपण हे सगळं त्यांच्याशी बघणार आहोत. तर बाप्पू, सगळ्यात पहिलं तुमचा परिचय द्या आणि तुमचा डेअरी फार्मचा पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव भाऊसाहेब कांतराव पडू,
हा
मुक्काम पोस्ट लाडसावंगी, तालुका जिल्हा संभाजीनगर.
हा. बाप्पू, तुम्ही आता कधी पण चालू केलेला आहे dudh vyavsay?
हा dudh vyavsay चालू केलेला आहे म्हणजे 2009 पासून.
2009. हा हा
हा एक गाय होती आमच्याकडं, एक गायीपासून हा गोठा चालू केलेला आहे.
हा
तर आमच्याकडं 2019 पर्यंत 12 गाई झाल्या होत्या.
हा
पण 2019 मध्ये याचा कोरोना हा रोग आल्यामुळं त्याच्यात भाव कमी झाल्यामुळं आम्ही बऱ्याचशा गाई विकून टाकल्या. फक्त 2 गाई राहिल्या होत्या जुन्या.
हा हा.
एक ही गाय आणि अजून एक हिची जोडी होती.
ही गाय का?
हा, तर हिची एक जोडी होती.
हा हा
दोन गाई राहिल्या होत्या आणि त्या ज्या गाई विकल्या होत्या त्यांच्या त्या गाईच्या खाली कारोडी होत्या, 8 कारोडी, त्या 2 आणि ह्या 8 अशा मिळून 10.
हा हा हा
तर मग आता त्या 8 कारोडी लहानच्या मोठ्या झाल्या, त्या गाई झाल्या, काही त्यांच्या कारोडी तयार झाल्या, असे लहान मोठे मिळून जवळपास 24 जनावर आहे आपली.
हा हा. आता टोटल तुम्ही 24 जनावर आहे, तर सगळे घरचेच कारवड तयार केला तुम्ही का काही विकत आणले ते?
नाही नाही, सगळ्या घरचेच आपल्या.
तुम्ही स्टार्टिंग केलं तेव्हा गाई एक विकत कुठून आणले ते का कसे तुम्ही?
नाही, विकत आपण आणल्याच नाही, आपण घरचीच एक कारोड तयार केली ती.
हा हा.
एक ती कारोड इतकी मोठी तयार झाली ती आपल्या संभाजीनगर तालुक्यामध्ये जवळपास पहिला नंबर आला तिचा, 21 लिटर दूध एका टायमाला द्यायची.
एका टायमाला 21 लिटर.
हा, तर मग तिच्यापासूनच सुरुवात झाली.
हा
तिचीच ही कारोड आहे, ही एक आहे आणि अजून एक आहे त्या तिकडे ती जांभळी खाली उभी आहे तिथं ती एक आहे.
हा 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 हा
त्या गाईच्या ह्या 2 कारोडी समजा ह्या तितक्या दुधाला नाही निघाल्या, पण बऱ्यापैकी दूध देतात, 14-15 लिटर एका टायमाला दूध देतात, 21 लिटर दूध द्यायची.
हा. ती गाय तुमची 21 लिटर दूध देते. म्हणजे सध्या आपल्या संभाजीनगर तालुक्या जिल्ह्यात कुठे तशी गाय नाही समजा ते म्हणत आहे.
हा, नाही तशी गायच नव्हती त्यावेळेस.
तर तुम्ही स्टार्टिंग पासून ती गाय तुमच्याकडे का आधीपासून तुमच्याकडे?
नाही, अगोदर तिची आई होती, छोटी होती ती, तिची आई छोटी होती, तर ती 2-3 लिटर दूध द्यायची एका टायमाला.
हा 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 हा
पण मग ती आम्ही कारोड लहानची मोठी केली, ती दूध बऱ्यापैकी द्यायला लागली, तर तिला एक जोडी आम्ही विकत घेतली दुसरी गाय.
हा हा हा
मग ती 2 वर्ष सांभाळली, ती विकून टाकली.
हा हा.
नंतर मग ते एकाच गाईच्या 2, 2च्या 3, 3च्या 4 अशा झाल्या.
करत करत तुम्ही आतापर्यंत 24 गाईचा गोठा तुम्ही केलेला आहे.
हा 24 गाई, हा लहान मोठ्या वासऱ्या मिळून 24 आहे समजा.
आता मग तुमच्याकडे दुधार किती गाई आहे आणि गाव किती आता?
14 गाई दुभत्या आहे आपल्या त्याच्यात 9 गाभण आहे, 3 तात्या वेलेल्या आहे.
हा आता 3 वेळेला समजा. आणि आता कारोडी किती तुमच्याकडे सध्या?
आता 14 समजा 8 24 म्हणलं तर 10 कारोडी.
10 कारोडी समजा.
हा,
आता 10 कारोडी तुम्ही सगळ्या घरी तयार करणार का विकणार काही?
सगळं. हा, नाही, घरीच तयार करणार.
आतापर्यंत तुमच्या गोट्यावर तुम्ही घरच्या तर कारोड तयार केलेला आहे, तर किती कारोडी तुमचं दूध दिलेले समजा, किती हायस्ट दूध किती दिलेले?
हायेस्ट दूध 12 लिटर एका टायमाला दिलेले.
तुम्ही घरच्या कारोड तयार केल्या त्या 12 लिटर त्यांनी दूध दिलेले.
हा हा हा.
तर आता तुम्ही कारोड कशी जोपासना करता, म्हणजे कसं संगोपन करता याचं पहिले स्टार्टिंग?
कारवडीची जोपासना करतो आम्ही.
हा
जर गाईला कारवड झाली तर 3 महिने तिला 2.5 लिटर दूध एका टायमाला पाजायचं, म्हणजे दिवसाचं 5 लिटर दूध 3 महिने.
हा 2.5 लिटर दिवसाला बाहेर. हा
3 महिन्यानंतर मग अर्धा अर्धा लिटर दूध कमी करायचं, म्हणजे 5 महिन्यापर्यंत तिला दूध पाजायचं.
हा
5व्या महिन्यात तिला दूध बंद करायचं.
हा
आणि सुग्रास आहे आमची समृद्धी प्लस म्हणून डायनामिक्सची, ती समृद्धी सकाळी अर्धा किलो आणि संध्याकाळी अर्धा किलो अशी.
हा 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 हा. तर आज किती दिवस देता तुम्ही त्यांना?
जोपर्यंत म्हणजे लागली पण तरी चालूच राहतं तिला, गणूस सर ते चालू राहतं.
हा, दोन सर तुम्ही त्यांना तर आता तुम्ही ज्या कारवड तयार केलं किती महिन्यापर्यंत तुमच्या गाभ गेलेलं आहे?
हा, आता ही कारोड आहे आपली 6 महिन्याची गाभण आहे.
हा, 6 महिन्याची.
हा, आणि 18 महिन्यात लागली म्हणजे 24 महिन्याची कारोडी ही आता.
आता 24 महिन्यात
18 महिन्यात आपल्या कारोडी लागतात जवळपास.
जवळपास तुम्ही आता आता हे मुक्त गोठा तुम्ही केव्हापासून चालू केला आहे आता?
हा, हा मुक्त गोठा 2021ला चालू केलेला आहे.
2021.
तोपर्यंत बंदिस्तच होता, म्हणजे लहान.
मग तुम्हाला बंदिस्त असल्यामुळे तुम्हाला फार अडचण येत असेल तुम्हाला.
हा, आल्या अडचणी म्हणजे लेबरचा खर्च वाढत होता, कष्ट वाढत होते, शेण रोजच्या रोज उचलावं लागायचे, त्यांच्या खाली झाडून घेणं, एकेकीला सोडणं, पाणी पाजणं, प्रत्येकीला वेगळा वेगळा चारा टाकणं.
हा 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 हा.
आता हे मुक्त संचारमुळे तेवढं काम कमी झालं.
मग आता तुम्ही मुक्त संचार केला, तुम्हाला असं गाईची क्वालिटी कशी वाटली, दुधाला काय वाढली काय कशी?
मुक्त संचारमध्ये कसं असतं की थोडाफार का चारा कमी जास्त पण झाला तर दुधाचं जास्त असं फरक पडत नाही.
हम्म. हा हा हा
कारण कसं आहे, त्या मोकळ्या फिरत राहत्या इकडून तिकडं, तिकडून इकडं, त्यांच्या मनसोक्त जावं लागत, तेव्हा पाणी प्यायचं जावं लागत, सावलीत बस सावलीत त्या ह्या गाय पूर्णपणे 7 ते 8 महिने आपण दूध काढू शकतो यांचं.
हा हम्म. चालू कर. 7 ते 8 महिने.
हा.
आता तुम्ही जेव्हा तुम्ही स्टार्टिंगला गाई चालू केले तेव्हा तर तुम्हाला कशा आडी अडचण काही असं दगा फटका असे काही असं झालं नाही का असं पहिल्यांदा?
नाही, झाले ना, झाले ना.
हा
दगा फटका म्हणजे सगळ्यात ह्या धंद्याला कारणीभूत म्हणलं तर मस्टडीज.
हा हा हा.
मस्टडीज हा रोग असा आहे, गायांना सगळ्यात जास्त घातक रोग येतो तो.
मास्टर.
मस्टडीज जर का झाला तर एखाद्या वेळेस गायच विकून टाकावं लागत, पण रोग बरा होत नाही.
हा हा हा. बरं, बापू त्याचं काय कारण मास्टडीज व्हायचं नेमकं, कशामुळे होतं तो रोग?
मस्टडीजचं डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की बुवा गाय जे घाणीत आपण जिथं बांधतो तिथंच गाय हाकते मुतते आणि त्याच्यावरच बसते, त्याच्यातून जंतू सडामध्ये प्रवेश करतात, त्याच्यामुळं जास्त प्रमाणात मस्टडीज होतो.
हा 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 हा.
तर गायीला जागा स्वच्छ पाहिजे, कोरडी पाहिजे, असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
हा हा
आणि ते आपल्या लक्षात आलेलं आहे, कारण आता आपण 2021 पासून मुक्त संचार केला तर 1 ते 2 वेळेस मस्टडीज झाला असं एवढ्या गायांमध्ये.
हा बर.
नाही तर पहिल्यांदा आमची 8 ते 9 गाया राहायच्या, पण दर महिन्यात 1-2 1-2 मस्टडीज व्हायच्या गायांना.
हम्म. मग ते मास्टरीच बरं नाही समजा त्याला कसं काय करावं लागतं त्याला मग नंतर झाला असं?
ते मस्टडीज झाल्यानंतर कसं राहतं, एक 4-5-6 घंट्यातच तिचं ट्रीटमेंट झालं पाहिजे, तर ते क्लिअर होतं.
हा हा नाही.
नाही तर जर का आपण म्हणू बाबा जाऊ दे आता झालं, उद्या डॉक्टरला बोलू आणि उद्या ट्रीटमेंट करू, ते सडच आउट होऊन जातं, म्हणजे दूधच बंद होत त्या सडाचं.
हा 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 बरोबर. मग नंतर मास्टरी झाल्यानंतर तो कालावधी किती लागतो समजा बरा व्हायला त्याला? होतोच का बरा का नाही होतो बरोबर.
हा, एक 5-6 दिवस लागत बरं व्हायला. हा,
आता तुमच्याकडं हे जेवढं गाई आहे, आता तुमचं खाद्याचं नियोजन कसं आहे?
खाद्याचं नियोजन असं आमचं, एक टाइम मुरघास असे आणि एक टाइम कडब्याची कुट्टी, कडबा आणि मक्का चारा दोन्ही मिक्स कुट्टी करून एक टाइम संध्याकाळी ते सकाळच्याला मुरघास राहतो आमचा.
हा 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 कसा काय झाला मुरघास.
हा,
आता तुमची मुरघास केला तुम्ही विकत आणलेला आहे का घरचा?
आणि विकत आणलेला आहे,
टोटल विकत घरचा का टोटल विकत?
टोटल विकतचा आहे आमचा.
आता म्हणजे जेव्हा पण चालू केला तेव्हा पण विकतचा चारा तुमचा का काही घरचा पण आहे तो?
नाही काही घरचं पण आहे ना. हा, 50% घरचं, 50% विकतचा आहे आमचा.
आता विकत किती घेतलेलं तुम्ही? हा, तर विका 50% विकत आहे तरी दूध धंदा समजा परवडतो का आता?
दूध धंद्याचं कसं आहे, हे असे भाव कमी झाल्यामुळे परवडत नाही. मागच्या वर्षी 38 रुपये 37 रुपये भाव होता, त्यावेळेस 30 रुपये गायचा पर लिटर खर्च आहे गायांना, वरचे 7 रुपये नफा राहायचा.
हा हा हा
पण तो आता भाव कमी झाल्यामुळं तो नफा राहत नाही, फक्त गाया सांभाळणं चालू आहे.
पण जर आता जे आपलं जे त्यांचा खर्च आहे ते त्यांना त्यांनाच लागू राहिला असं समजा तुम्हाला म्हणायचं आहे.
हा, त्यांचा खर्च त्यांना लागून, आपल्याला एक रुपया राहत नाही सध्या.
मग आता कसं आहे, गाय धंदा आता असा भाव असला तर गाय धंदा समजा परवडत नाही.
नाही परवडत, नाही परवडत.
पण आता गण तुम्ही बघता बरेच लोक हे धंदा करतात, पण मग आता या धंद्यामाग बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे का धंदा परवडतो, पण मग आता असे भाव असल्यामुळे तर धंदा परवडू शकत नाही. तर मग कमीत कमी अपेक्षित तरी दुधाला काय रेट पाहिजे बापू?
दुधाला 40 रुपये रेट पाहिजे, कमीत कमी 40 रुपये रेट पाहिजे, 40च्या पुढेच रेट पाहिजे.
कमीत कमी. हा
40 रुपये रेट असला तर त्या 5-6 रुपये शेतकऱ्याला राहतील लिटर मागे.
हा तरच दूध धंदा परवडतो.
हा, तरच दूध नाही परवडत.
आता असे रेट असल्यामुळं तर अनुदानात काय सांगणार बापू तुम्हाला आतापर्यंत अनुदान आलेलं का नाही?
नाही आलं अनुदान, नाही आलं. फक्त आता शासनाने जाहीर केलेलं आहे अनुदान, प्रोसेस चालू आहे.
हा
10-10 दिवसाचे डाटे भरून द्या, तुमचे दूध किती आहे, काय भाव, SNF किती, फॅट किती,
हा हा
त्यानुसार डाटा भरून देणं चालू. आता अनुदान येईन कधी नाही कधी त्याचं काही सांगता येत नाही, त्याचं काही भरोसा नाही.
त्याचा काही भरोसा नाही. बरं, आता आपण आता आता फेब्रुवारी चालू आहे, तर दुधाचे भाव असं वाढेल तुम्हाला असं काही वाटतं का आता?
दुधाचे भाव वाढण्याची कमी शक्यता असं ऐकलेलं आहे मी, पण दुधाचे भाव वाढायला पाहिजे.
हा हा
शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्याची अपेक्षा आहे, कारण की ह्या भावात परवडतच नाही, अजिबात नाही परवडत.
हा हा बरोबर. तर आता तुमचा हे मुक्त गोठा किती बाय किती मध्ये तुमचं सगळं हे किती बाय किती मध्ये केलेलं?
असं काही मोजलेलं नाही आहे मी आता.
हा तर एक अंदाज.
अंतर असं समजा असं असेल जवळपास 150 ते 200 फूट आणि असं असेल 50 फूट.
50 फूट.
हा.
तर आता तुम्ही हे शेड जे मारलेले आहे ते आता वाटतं नवीन शेड मारलेलं वाटतं.
हा, आता नवीन शेड केला आम्ही.
हे शेड कधी मारलं तुम्ही आता?
हे जवळपास 2013चा आपलं 16मध्ये, 2015, 14-15 मध्ये केलं.
हा, आता किती खर्च आला राहिला तरी?
याला त्यावेळेस 1.75 लाख रुपये खर्च आला.
आणि ते पलीकडे मारेल त्याला?
आता ते आता यंदा केलं नवीन, तर त्याला जवळपास 3 लाख रुपये खर्च आला.
हा, त्याला का?
हा.
आता तुमचं रोजचं सकाळचं नियोजन कसं असतं, सकाळ संध्याकाळ?
सकाळचं नियोजन असं आहे आमचं, सकाळी 5 वाजेला उठणार, गायांना दुभत्या गाया शेडमध्ये घ्यायच्या आणि त्यांना खाद्य पहिले चारायचं आणि नंतर दूध काढायचं.
हा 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 हा
दूध काढणं झालं का लगेच मुरघास टाकायचा.
हा
म्हणजे सकाळीच 7 वाजेला मुरघास टाकणं होऊन जातं.
हा
11 वाजेला गाई चारा खाऊन पाणी पिऊन ठेवायचं, त्यांना ढेप, सुग्रास आणि मका पीठ असं तिन्ही मिक्स करून आणि मग दूध काढणं झालं का परत सोडून द्यायचं आणि कडबा कुट्टी टाकून द्यायची.
हा हा. आता तुम्ही एका गाईला किती खाद्य देता ते? म्हणजे मोजून देता का कसं नेमकं?
नाही, मोजून नाही, असं अंदाजे आहे, पण शक्यतो समजा 10 किलो खाद्य दोन्ही टायमाचं जातं त्यांना.
हा,
हा, 5-5 किलो.
5-5 किलो खाद्य. 5-5. आता तुमच्या गोट्यावर हायस्ट दूध देणार गाय किती आता बापू?
हायस्ट दूध आहे ना 16 लिटरची.
16 लिटरचे. बाकीच्या किती?
16 लिटर म्हणजे एका टायमाला 32 लिटरची, दोन टायमाची 32 लिटरची.
दोन टायमाला 32 लिटर.
हा,
आणि बाकीच्या सरासरी किती दूध देतं तुमच्या गोट्यावर?
सरासरी 9-9 लिटर धरून चाला तुम्ही, 18 लिटर दोन टायमाचं.
हा हा. आता सध्या 8 लिटर तुमचं दोन टायमाला चालू आहे.
हा हा हा.
आता पाण्याचं वगैरे कसं नियोजन असतं तुमचं? स्वच्छ पाणी पाहिजे गाईला का कसं पाहिजे एकदम?
पाणी स्वच्छ पाहिजे, स्वच्छ पाहिजे.
पाणी एकदम स्वच्छ पाहिजे. आणि हा
हा आमचा पाण्याचा हौद आहे, हा आम्ही प्रत्येक 8 दिवसाला हौद धुवून काढतो आणि आपलं ब्लिचिंग पावडर येतं ग्रामपंचायतमध्ये, ते आणून त्याच्यात त्यांनी एकदा घासून घुसून काढतो आणि मिक्स करून परत भरून ठेवतो.
हा हा. हम्म.
8 दिवस स्वच्छ राहतं पाणी.
बरं, सगळ्या जे नवीन दूध धंदा करतात तर त्यांना असं भीती वाटते गाय बिमार पडणे.
हम्म. हम्म.
त्यांचं म्हणणं असतं का बाबा गाया बिमार पडतात लय, ह्या याच्यात गाई जे असतात तर गाई बिमार पडतात.
हम्म.
तुमचं काय म्हणणं आहे समजा जर गाईचं कसं नियोजन केलं?
बिमार पडायचं कारण असं आहे गायांचं, आपला भाग मला वाटतं तापमान जास्त आहे आपल्या भागात, तर शक्यतो मोठी गाय विकत घेऊ नये.
हा हा हा.
लहान कारोड आपल्या घरची नसली बी तर बाहेरच्या भागातून जर गाय आणायची, गाय आणण्यापेक्षा कारोड आणायची आणि ती लहानची मोठी करायची, तिला वातावरण सुटून जातं, बिमार पडत नाही जास्त मग.
हम्म. जास्त बिमार पडत नाही.
हम्म.
तर आता समजा आपण ज्या गाय दूध धंदा नवीन सुरू केला तर कसं दूध धंदा त्यांनी स्टार्टअप कधी करावा त्या माणसाने समजा?
हम्म. दूध धंदा जर स्टार्ट करायचा आहे आज, जर कधी करायचं आहे तर आजच्या 1 वर्ष 2 वर्ष दूध धंदा लेट चालू होईल, पण बेस पक्का करायचा अगोदर.
हा हा
बेस पक्का करायचं म्हणजे कसं, आता काहींचं म्हणणार आमच्या जवळ 10-5 लाख रुपये पडलेले इन्व्हेस्टमेंट, आम्हाला गाय आणायचे आणि दूध धंदा चालू करायचा.
हा हा
माझं म्हणणं असं आहे की बाबा तुमच्याजवळ पैसे जर पडलेले तर गाय आणू नका, 5 गाई घ्यायच्या आहे ना तर 10 कारोडी घ्या आणि करताना मुक्त संचार गोठा करा पहिले.
हा हा हा
आणि कारोडी घेऊन आज कारोडी जर काही घेतल्या 2 वर्षानंतर दूध चालू होऊन जाईल त्यांचं, पण कमी खर्चात चालू होऊन जाईल आणि त्या कारोडी बिमार पडणार नाही.
हा हा. बरोबर.
आणि दूध धंदा हा लॉंग लाईफ लॉंग टाइम पर्यंत टिकून राहील.
हा.
मोठ्या गायांचं कसं राहतं, माणूस जातं झटक्यात गाई घेऊन येतं, दूध निघताना दिसतं, पण गाय बिमार कधी पडली तर गाईचे जेवढे पैसे गाईला लागले तेवढे बिमारीला लागून जाते कधी.
हा. बरोबर.
आणि मग माणूस एकदा खचला तर परत त्या धंद्यात जात नाही.
हा. त्या धंद्यात नंतर जातो.
हा.
मग नवीन धंदा चालू करायचा समजा किती गाईपासून चालू करावं, कारवडीपासून चालू करावं, कसं करावं?
नाही ना, दूध धंदा जर चालू करायचा तर दोन कारोडी घ्यायच्या, ज्याच्या ज्याच्या उत्पन्नानुसार समजा, ऍडजस्टमेंट नुसार समजा.
हा. हा. हा.
आता दुभती गाय जर कधी दुभत्या गाई जर घ्यायच्या तुम्हाला समजा, एखादा म्हणला नाही बाबा मला आजच दूध धंदा चालू करायचा आहे, तर दूध धंदा चालू करायचा, दुभती गाय जर घ्यायची असली तर बाहेर राज्यातून गाय आणून आपल्याच राज्यातली गाय घ्यायची आणि तिला जर कारोड झाली तर तेच लहानच्या मोठ्या करायच्या.
हा. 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 बरं बाप्पू, आता बरेच लोक दूध धंदा चालू करतात, हरियाणा गाय आणतात, पंजाबहून गाय आणतात, काही व्यापारी कोण घेतात. तुमचं काय म्हणणं आहे, काही कुठून खरेदी करावं पहिल्या स्टार्टिंगला?
गाई खरेदी करायच्या तर पहिले तर आपल्याच भागातल्या लोकलच्या गाई तयार का घ्यायच्या अगोदर.
हा.
आपल्या भागात बी चांगल्या प्रकारे गाई आहे, 30-30 लिटर पर्यंत दूध देणारी गाई आहे आपल्या भागापर्यंत.
हा. हा.
तर आपल्याच भागातली गाय घ्यायची, वर्षभर समजा आपल्याला त्याचा अनुभव येतो, गाई काय सांभाळायच्या, काय सांभाळायचं, बिमारीनंतर काय करायचं काय नाही.
हा. हम्म.
आणि नंतर मग आणायची बी झाले तर मग आपल्याच महाराष्ट्रातली घोडेगाव म्हणा, लोणी म्हणा, इथूनच आणा, हरियाणा पंजाबची गाय आणून.
बरं, काय कारण हरियाणा पंजाबी गायचं?
हरियाणा पंजाबचे गाईचं कारण असं आहे, त्यांचं खाद्य आणि आपलं खाद्य भरपूर फरक आहे.
हम्म.
आता मी तर काही पंजाबला गेलो नाही, पण तिथल्या गाई इथं आलेल्या आहे भरपूर.
हा. हा.
त्यांना वातावरण सेट व्हायला 6-6 महिने, एक एक वर्ष लागलेले.
बरोबर.
आता ज्यांचं समजा बजेट बरं आहे तर ते सांभाळू शकते, पण सामान्य माणूस जर का असला तर तो एखादी एक गाय आणायची 1.5 लाखाची, ती जर कधी बिमारी पडली, तिला 5-50 हजार लावायचं, तर तो परत दूध धंद्यात जात नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
असं आहे.
बरं बापू, आता जे युवा तरुण आहे, आता बरेच बेरोजगार आहे, त्यांनी हा दूध धंदा करावा का, कसं वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण मग मला असं म्हणायचं आहे, विकत घेऊन करू नये.
हा. हा.
करायचं लहान कारोडीपासून सुरुवात करा.
हा.
एक कारोडी, दोन कारोडी घरच्या सांभाळा, त्या गाई झाल्या का नंतर मग आज दूध धंद्याला आज लागायच्या ऐवजी 2 वर्षानंतर लागायचं, पण बेस म्हणजे पहिल्यापासून चालू करायचं.
हा. तेव्हा दूध धंद्याला लागत.
हा.
मग तरुणांना दूध धंदा केला बी तर असे रिकामे चाळे वगैरे काही करता नाही करता त्यांनी दूध धंदा व्यवस्थित करावा असं.
कामाशी काम करावं.
हा.
दूध धंदा केला मोठेपणा करू नये की बुवा. आणि दूध धंदा जर काही करायचा असेल तर ज्याच्या अंगी राजकारण असेल त्यांना तर दूध.
हा. करा आणि लाईक करा आणि बेल आयकन बटन दाबायला अजिबात विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. आपण बापूचा नंतर पुढं पार्ट 2 पाहणार, सगळ्या गायची आपण माहिती घेणार आहे. तोपर्यंत चांगलं, बाय बाय.